नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आत्ता मी जायला निघत आहे पनवेलला. सो चला आता तुम्हाला देखील पनवेलला घेऊन जातो. पनवेलमधील काही काम आहेत दोन तीन, ते करत आहेत. त्यानंतर बघूया जर जर झालं तर. सो मंडळी, आता मी आलो आहे चौक सोडून पुढे आलो आहे, चौकच्या पुढे आलो आहे आणि ऊन देखील तेवढंच लागतं कारण का कडक ऊन आहे, त्याच्यामुळं उरूम होते. सो आता मस्त निवांत सावलीमध्ये थांबलेलो आहे थोडा. पुढे जाऊन बघूया आपण आता कुठेतरी ऊसाचा रस वगैरे पिऊया, का ताण तर खूप लागते, मग ऊसाचा रस पिऊ आपण. चला आता पुढे जाऊया आणि बघूया. सो अजून बऱ्यापैकी आपल्याला जायचे पनवेलला जायला अजून अर्धा तास तरी लागेलच, कारण का चौक सोडलं आहे, ट्रॉफिक लागली तर जास्त टाईम जाईल, त्याच्यामुळे बघूया चला. सो मंडळी, मी आता पोचलो आहे जवळजवळ सेडुंगच्या इथे पोचलो आहे आणि आता गाडीचा ब्रेक देखील फेल झाला आहे, तुटलेला आहे. हे बघा, हे बघा गाडीचा ब्रेक तुटलेला आहे. तो माहिती नाही कशा प्रकारे झाला असा, तर तो हे बघा तुटलेला आहे, केबल तुटले की काय झालं ते समजत नाही. चला आता आपण पहिल्यांदा बघूया गॅरेजवाल्याकडे कोणाकडे जाऊन बघूया, आपण व्यवस्थित करून घेऊया, कारण का आपल्याला पनवेलमध्ये जायचे म्हटलं तर व्यवस्थित पाहिजे, नाही तर ट्रॉफिकमध्ये प्रॉब्लेम होईल आपल्याला. तर चला आता गॅरेजला पहिल्यांदा गाडीचं काम करू, त्यानंतर आपण पनवेलमध्ये जाऊ. गाडीची ब्रेक केबल तुटलेली आहे, ती तुम्हाला दिसत असेल, पूर्णपणे ब्रेक केबल तुटून गेली आहे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला होता आपला.
चेक कर. चेन स्प्रे आहे का फोडलेला? टॉपअप मध्ये नाही का घरी? आहे घरी, पण बघू. मला नेलं. किती झालं?
गाडीचे ब्रेक आपला ब्रेक केबल तुटली होती, तीच आता आपण चेंज करून घेत आहोत. हे बघा, नवीन ब्रेक केबल टाकलेले आहे. चला बराच वेळ गेला आपला देखील, हे जवळजवळ दहा पंधरा मिनिटे गेले आपले.
आता मी आलो आहे पनवेलमधील Samsung गॅलरी सर्व्हिस सेंटरमध्ये आणि बघूया मोबाईलचा चेकिंगसाठी दिलेला आहे, किती वेळ जातो ते बघूया पहिल्यांदा. सो मंडळी, मी आता Samsung गॅलरी सर्व्हिसमध्ये होतो आणि चला आता आपण देखील इथून निघूया. आपल्या मोबाईलचं काही काम झालं नाही, जवळजवळ आपल्याला खर्च सांगितलं नऊ हजार खर्च, नऊ ते दहा हजार खर्च सांगितलं, आपण काम केलेलं नाही. चला निघूया, जाऊया. आणि आता आपल्याला गाडीचा नंबर देखील आपल्याला बघायचे, चेंज करायचे, म्हणजेच की नंबर प्लेट चेंज करायची, त्यासाठी आपण आता जाऊया तिकडे पुढे. आता कुठेशी माहिती नाही मला, ते देखील आपण शोधायला लागणार. सो निघून जाऊया आपण. सो हा आहे पनवेलमधील एरिया, जे की मी आलो तिथे Samsung सर्व्हिस सेंटरमध्ये. सो चला आता आपण बाहेर तर निघलो, आपण गाडी देखील इकडे पार्किंगला म्हणजे इकडे साईडला रोडच्या बाजूला लावली. हा वरती आहे Samsung customer service centre. So इकडे आता पनवेल बाजारात तर आपण जायचं का नाही ते देखील विचार करतोय. सो मला असं वाटतं नाही जाऊ आपण, आपण खूप वेळ देखील झाला आहे. सो आपण निघून जाऊया आता. सो मंडळी, आता पोहोचलो आहे मी पनवेलमध्ये आणि आपल्याला गाडीची नंबर प्लेट चेंज करायची आहे, तर त्यासाठीच आपण आलेलो आहे पनवेलमध्ये. तर इकडे आता नंबर देखील लावलेला आहे, एकशे एकोणतीसवा नंबर आहे. आता जवळजवळ काहीतरी सत्तर नंबर होऊन गेलेत. सो बघूया आता किती वेळ जातो आपल्याला इथं. माझा तर एक दीड तास तर नक्की जाणार इथे. सो नंबर प्लेट चेंज झाल्यानंतर आपण इथून निघून जाणार आहोत. तोपर्यंत इथेच बसावं लागणार आहे आपल्याला. सो हा इकडे जर नंबर प्लेट कोणाला माहीत नसेल पुढे त्याचा, तर इकडे हिरोचा शोरूम आहे. हे बघा हिरोचं शोरूम आहे. हा इकडे हिरोचं शोरूम, इथंशीच केलं जातं काम. इथनं आतमध्ये जाऊन सनी नंबर लावावा लागतो. जसे की इथं एम जी, जसे की इकडे बाजूलाच बघा एम जी गॅरेज इकडं. सो एम जी गाडीचा त्याच्याच बाजूला इकडं आहे. त्यानंतर तिकडं साईडला त्याच्या समोरच्या साईडला होंडाचा देखील शोरूम आहे. सो इथेच तुमचं काम करून भेटतो नंबर प्लेटचं. पहिल्यांदा ऑनलाईन करावा लागतो. सो पहिल्यांदा तो ऑनलाईन करावा लागतो. ऑनलाईन झाल्यानंतर आपल्याला तारीख भेटेल, त्याच तारखेच्या दिवशी इकडे यायला लागतो. परंतु सकाळी लवकर आलं तरी होतो, मला टायमिंग होता दोनचा, त्यानुसार मी आलो इथे जवळजवळ दीड वाजता इथं आलो. बघूया आता किती वेळ लागतो. आणि इकडे काम देखील तिकडे चालू आहे, जसं की हे बघा इथे काम देखील चालू आहे. इकडे काम चालू आहे गाड्यांचा, गाड्यांचा नंबर प्लेट देखील आता लावत आहेत. सो इकडे एवढी माणसं देखील काम करतात. सो आतमध्ये गर्दी खूप आहे. मंडळी चहा घ्यायला मस्त चहा घेतलाय. चौकवरती होतो आपण आता, इकडे चौक आहे इकडे. चला आता मी मी देखील चहा घेत आहे, तुम्ही देखील चहा घ्यायला या.
सो म्हटलं आता आलो, पोचलो आहे मी कर्जतमध्ये. पनवेलवरून यायला खूप वेळ लागला आणि आता कर्जतमध्ये आहे. सो इकडे दिव्यांची गाडी आपण इकडे खायला घेतो आपण तिला. सो शंभर रुपयाचे सहा भेटतात, सात आठ देतात ते आपल्याला. सो आपण इथे घेऊया आता आणि मग नंतर निघून जाऊया आपण. सो आपण इकडे ताड गोले घेतले, ताड गोलेच बोलतात त्याला आमच्याकडे. सो आपण ताडाचे गोले घेतले तिला खाण्यासाठी, बघूया कसे प्रकारे खाते ते आता. संध्याकाळच्या वेळेस बघूया. बा बाकी काही जास्त शूट करायला भेटलेलं नाही. सो मंडळी मी आता आलेलो आहे आणि आता तुम्हाला दाखवतो की नंबर प्लेट तुम्हाला दाखवायला नाही भेटली, तिथपर्यंत दाखवतो मी. सो हे बघा, ही नंबर प्लेट नवीन बसून घेतली आपण, जी ऑनलाईन केली होती त्यानंतर पनवेल जाऊन बसून घेतली. जसे की हे बघा समोरचे देखील साईडला ते कवर देखील लावतात, त्याचं दीडशे रुपये घेतात, ते आपण घेतलेलं नाही. सो मंडळी पनवेलवरून आलो आहे संध्याकाळच्या वेळेला, जवळजवळ नऊ वाजले, जवळजवळ पा नऊ वाजला त्याचा. आणि पनवेलवरून मस्त फ्रेश झालो, आंघोळ वगैरे होते. आणि इकडे आले आदित्य आलेले, मामा मामा आले त्याच्या तिला घेऊन सनी. त्यानंतर इकडं दिव्यांची आणि शुभम आलेलं आहे, शुभम आलेला आज, शुभम आला, तिकडं विनय आलेला आहे. सो इकडे जेवणासाठी आज बनवलं आहे बिर्याणी, शाकाहारी बिर्याणी. शाकाहारी बिर्याणी बरोबर का मालकरी माणसं त्याच्यामुळे शाकाहारी आहे. सो काय तिकडे सर्व जेवायला बसलेत, बिर्याणी खातात
बाहेर हायवेवर.
सो म्हटलं चला या तुम्ही देखील जेवायला या. आम्ही देखील जेवायला बसलो. बिर्याणी, शाकाहारी बिर्याणी. काय करते तू? आणि माझं काय आता काय जेवायला ये, सर्व जेवायला आहे, आम्ही जेवायला बसलो. व्हेज बिर्याणी आजची.
आवडली का? आवडली.
मंडळी कालची व्हिडिओ मी आज दुसरी कंटिन्यू करत आहे आणि व्हिडिओ देखील संपवायची राहिली होती, एंड करायची राहिली होती. सो म्हणजे मी गेलो होतो पनवेलमध्ये. पनवेलमध्ये एक म्हणजे मला Samsung गॅलरीमध्ये जायचं होता मोबाईलसाठी, तर मोबाईल काही झालं नाही. त्यानंतर मी गेलो H S H M Motors मध्ये, हिरोच्या मोटर्स शोरूममध्ये गेलो. तिथं आपल्याला गाडीची नंबर प्लेट चेंज करायची, जी की एच एस आर पी अशी नंबर प्लेट आहे, ती आपल्याला बसवायची. कारण एक एप्रिलपासून सर्वांना बसवण्याची सूचना दिली आहेत. माहिती नाही सर्वजण बसवतात की नाही बसवतात, परंतु आमच्या गाडीचं जे की ऑनलाईन केलं होतं आम्ही, त्यानंतर ती गाडी तिथे घेऊन गेलो. आणि जवळजवळ टायमिंग होता माझा काहीतरी दोन ते चारच्या दरम्यान होता. आणि दीड वाजता तिथं पोहोचल्यानंतर भरपूर वेळ गेला, म्हणजे जवळजवळ चार तास माझे गेले तिथे. चार तासानंतर नंबर आला आणि नंबर प्लेट देखील बसून घेतलेली आहे मी. आणि रात्रीचे मेहुणे वगैरे आले होते, त्यांचं जेवण वगैरे झालं. आणि चला आता आपण देखील ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि मंडळी नंबर प्लेटचं जे काय एवढं मला देखील माहिती नाही, जे काय माहिती असेल ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण मला देखील एवढं काही माहिती नाही त्याच्यामध्ये. चला बाय बाय.